नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील बेकायदा बांधकामावरून सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे निलंबित. अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांची कारवाई. कल्याण डोंबिवली पालिकेच्या मांडा टिटवाळा अप्रभाग क्षेत्र हद्दीतील बेकायदा बांधकामे रोखण्यात अयशस्वी ठरल्याचा ठपका ठेवत पालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी अप्रभागाचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांना पालिका सेवेतून सोमवारी निलंबित केलं. मागील पंधरा दिवसापासून रोकडे यांच्या निलंबनाचा प्रस्ताव प्रशासनाच्या विचाराधीन होता. अप्रभाग हद्दीतील मांडा टिटवाळा बल्ल्याणी, मांडा मोहिली उंभारणी, वासुंद्री रोड परिसरात बेसुमार बेकायदा चाळी सुरू होत्या. टिटवाळ्यातील बाह्यवळण रस्त्याची पाहणीसाठी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड टिटवाळ्यात आल्या होत्या. त्यावेळी परिसरातील बेकायदा चाळी पाहून आयुक्तांनी तत्कालीन सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांना बेकायदा बांधकामावर कारवाई करण्याचे आणि या कारवाईत हलगर्जीपणा केला तर कठोर कारवाईची तंबी दिली होती. आयुक्तांनी आदेश देऊन देखील रोकडे यांनी जुजबी कारवाई करण्याव्यतिरिक्त टिटवाळा परिसरातील एकाही बेकायदा बांधकामावर आक्रमक कारवाई केली नाही. कल्याण डोंबिवली पालिका हद्दीत एकही नवीन बेकायदा बांधकाम उभं राहणार नाही असे मुंबई उच्च न्यायालयानं एका जनहित याचिकेच्या माध्यमातून पालिकेला आदेश दिले आहेत. आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांनी वारंवार आदेश देऊन देखील, नोटीसद्वारे सूचित करून देखील आपण अप्रभाग हद्दीतील बेकायदा बांधकामे रोखली नाहीत. आपल्या कर्तव्यात आपण कसूर केली असा ठपका ठेवत प्रशासनानं सहाय्यक आयुक्त रोकडे यांना सेवेतून निलंबित केलं. संदीप रोकडे अप्रभागातील बेकायदा बांधकामे नियंत्रणासाठी कोणतीही ठोस उपाययोजना करत नसल्यानं उद्विग्न झालेल्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी गेल्या महिन्यात रोकडे यांची अप्रभागाच्या सहाय्यक आयुक्त पदावरून तडकाफडकी उचलबांगडी करून तेथे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांची नियुक्ती केली होती. पदभार स्वीकारल्यापासून सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी गेल्या पंचवीस दिवसांच्या कालावधीमध्ये टिटवाळा परिसरातील सुमारे आठशेहून अधिक चाळी, गाळे, इमारतींची बांधकामे जमीनदोस्त केली. पाटील यांनी अल्पावधीतच बेकायदा बांधकामे भुईसपाट केली आणि यापुढे देखील त्यांची बेकायदा बांधकामांविरुद्धची मोहीम जोरदार सुरू आहे. हे काम रोकडे यांनी का केलं नाही असा प्रश्न आता प्रशासनात उपस्थित केला जातोय. रोकडे यांनी मागील काही वर्षात ज्या प्रभागांमध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून काम केलं. तेथील बेकायदा बांधकामांना नोटिसा देण्याव्यतिरिक्त त्यांनी कधीही ती बांधकामं जमीनदोस्त करण्याची कारवाई केली नाही, असे तक्रारदारांचं म्हणणं आहे. रोकडे हे शासन मान्यताप्राप्त पालिकेतील सहाय्यक आयुक्त आहेत. ते उपायुक्त पदाचे दावेदार मानले जात होते. अप्रभागातील अनधिकृत बांधकामे निष्कासनाची कारवाई करण्यात कसूर केल्यानं, वरिष्ठांच्या आदेशाचं उल्लंघन, कार्यालयीन शिस्तीचा भंग केल्यानं महापालिका अधिनियमातील कलम छप्पन्न एक ब कलमानं संदीप रोकडे यांना पालिका सेवेतून निलंबित केलं, अशी माहिती हर्षल गायकवाड, अतिरिक्त आयुक्त यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.